नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी गुड न्यूज आहे, खुश खबर आहे, आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आणि आता लाडक्या बहिणींना आठवा व नववा हप्ता एकत्रित मिळणार आणि तोही रुपये तीन हजार आणि तारीख सुद्धा निश्चित झालेली आहे. परंतु यासाठी नेमक्या कोणत्या लाडक्या बहिणी पात्र आहेत याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहेत किंवा नाही. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, नुकतीच बातमी आलेली आहे आणि बातमी अतिशय महत्त्वाची आहे आपल्यासाठी, कारण या बातमीमध्ये आपल्याला निश्चित कळून येईल की आपल्याला आठवा आणि नववा हप्ता कधी मिळणार आहे. तर बघूया ती बातमी. Ladki Bahin Yojana ही राज्यातील सर्वाधिक चर्चेची योजना ठरली आहे. लाडकी बहीण योजनेचे मा-, योजनेने महायुती सरकारला पुन्हा एकदा सत्तेत आणले. लाडकी बहीण योजनेतून अडीच लाखाच्या आत उत्पन्न असणाऱ्या महिलांना दीड हजार रुपये दिले जातात. तर लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्र शासनाची अतिशय महत्वाकांक्षी योजना आहे आणि याच योजनेच्या आधारे महायुतीला परत सत्तेत येता आलेलं आहे. त्यामुळे त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis यांचं या योजनेवर मोठं लक्ष आहे. तर ज्या महिला भगिनींचे उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे तर अशा महिला भगिनींना दर महिन्याला पंधराशे रुपये या योजनेअंतर्गत दिले जातात. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, पुढे बघूया आता आपण. जुलै दोन हजार चोवीस पासून या योजनेची अंमलबजावणी झाली. आतापर्यंत लाडक्या बहिणींचे सात हप्ते महिलांच्या खात्यावर जमा करण्यात आले. मात्र अजून आठवा हप्ता म्हणजेच फेब्रुवारीचा हप्ता मिळालेला नाही. आता याच हप्त्याबाबत मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, आपल्याला या योजनेचे जे काही सात हप्ते आतापर्यंत मिळालेले आहे तर ते ऍडव्हान्स मिळालेले आहे, म्हणजे महिना पूर्ण होण्याच्या आतच हे हप्ते मिळालेले आहे. परंतु फेब्रुवारी महिन्याबाबतीत असं झालेलं आहे की फेब्रुवारी महिना संपून गेलेला आहे, तरी पण लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे लाडक्या बहिणी चिंतातूर झालेल्या आहे. अनेक लाडक्या बहिणी प्रतीक्षा करत आहे की आम्हाला हा जो काही आठवा हप्ता आहे तर तो मिळेल किंवा नाही. तर याबाबतची सगळ्यात मोठी अपडेट आता समोर आलेली आहे आणि आजच्याच न्यूजपेपरमध्ये बातमी आलेली आहे की आता हप्ता आपल्याला कधी मिळू शकणार आहे. तर बघा पुढे, महायुती सरकारने आतापर्यंत या योजनेचे सात हप्ते वेळेवर जमा केले आहेत. मात्र फेब्रुवारीचा आठवा हप्ता उशिरा येत आहे. हा हप्ता वेळेत जमा होणार होता, मात्र काही तांत्रिक कारणामुळे हा हप्ता मिळण्यास विलंब झालेला आहे. राज्याच्या वित्त विभागाकडून आठव्या हप्त्यासाठी महिला व बालविकास विभागाला तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपयाचा निधी सुद्धा वितरित करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता लवकरच फेब्रुवारीचा जो काही हप्ता आहे लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात होणार आहे.
तर बघा लाडक्या बहिणींनो, एकूण सात हप्ते आतापर्यंत आपल्याला मिळालेले आहे, परंतु आठवा जो काही हप्ता आहे फेब्रुवारीचा तर तो मिळत असताना उशीर झालेला आहे. आणि हा उशीर होण्या पाठीमागचे एक महत्वाचं कारण सांगितले जाते की तांत्रिक अडचणीमुळे हा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा झालेला नाही. त्याचबरोबर दुसरी एक अडचण या ठिकाणी सांगण्यात आलेली होती की लाडक्या बहिणींचे फॉर्म पडताळणीचे काम, स्क्रुटिनी करण्याचे काम सुरू होते, तो ते जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार नाही. त्यामुळे होऊ शकते की फेब्रुवारीचा हप्ता मिळत असताना उशीर होताना आपल्याला दिसून येतोय. परंतु राज्याच्या वित्त विभागाकडून म्हणजे अर्थमंत्र्याकडून सांगण्यात आलेलं होतं की महिला व बाल विकास विभागाला तीन हजार चारशे नव्वद कोटीचा जो काही चेक आहे फेब्रुवारीचा, तर तो चेक वर्ग करण्यात आलेला आहे. त्यामुळे कोणतीही अडचण नाही पैशाची, हे त्यामुळे पैसे लवकरात लवकर जमा होणे अपेक्षित होते, परंतु मात्र काही तांत्रिक अडचणी आल्या, आल्यामुळे हे पैसे जमा होऊ शकलेले नाही. त्यामुळे आता बातमी समोर आलेली आहे की लाडक्या बहिणींच्या खात्यावर आता हे पैसे जमा होणार आहे. परंतु आता हे पैसे नेमके कोणत्या दिवसापासून जमा होणार आहे तर ते पुढे बघूया लाडक्या बहिणींनो आपण. तर बघा लाडक्या बहिणींनो, कधी मिळणार फेब्रुवारीचा हप्ता? अतिशय महत्वाची बातमी आहे की सोमवारपासून म्हणजे तीन मार्च पासून फेब्रुवारीचा हप्ता लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होऊ शकते, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. बघा तीन मार्च पासून म्हणजे सोमवारपासून आपल्या खात्यावर या योजनेचे पंधराशे रुपये फेब्रुवारीचा हप्ता जमा होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. पण काय झालेलं आहे की आठ मार्च हा महिला दिन आहे आणि संपूर्ण जगामध्ये महिला दिन मोठ्या प्रमाणात साजरा कर-, केला जातो आणि महिलांसाठी हा दिन अतिशय आनंदाचा आहे. त्यामुळे गव्हर्नमेंटने ठरवलेलं आहे की महिला दिनाच्या टप्प्यावर लाडक्या बहिणींना सोमवारपासून, बघा लाडक्या बहिणींना सोमवारपासूनच हे पैसे दिले, वितरित करण्यास सुरुवात केली जाणार आहे. तर अशा प्रकारचे एक महत्वाची अपडेट समोर आलेली आहे. परंतु आता यामध्ये नेमके कोणाला हे पैसे मिळू शकतात ते सुद्धा आपण बघूया आणि आता आपल्याला हे किती पैसे मिळणार ते सुद्धा आपण बघूया. तर बघा लाडक्या बहिणींनो, त्यामुळे आता या महिन्यात फेब्रुवारीचे दीड हजार आणि चालू महिन्याचे दीड हजार रुपये असे एकूण तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना मिळण्याची शक्यता आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता काय होणार आहे की आपल्याला फेब्रुवारीचा हप्ता आपला बाकी होता, त्यामुळे गव्हर्नमेंटने ठरवलेलं आहे फेब्रुवारी प्लस मार्च या दोन्ही महिन्याचे मिळून म्हणजे आठवा हप्ता प्लस नववा हप्ता असे या दोन्ही महिन्याचे मिळून तीन हजार रुपये आपल्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहे. त्यामुळे आपल्याला जो काही नववा हप्ता आहे तर त्याची वाट पाहावी लागणार नाही, कारण मार्च एंडिंग पर्यंत म्हणजे मार्च एकतीस पर्यंत खात्याला आपली सगळी उद्दिष्टे पूर्ण करायची आहे आणि त्या दृष्टीने आठवा आणि नववा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा झाल्यानंतर त्यांची जी काही उद्दिष्टे आहे या योजनेची ती पूर्ण होऊ शकणार आहे.
म्हणून लाडक्या बहिणींनो आता आपल्याला फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचा जो काही हप्ता आहे रुपये तीन हजार हे आपल्या खात्यावर आता सोमवारपासून पासून जमा होणार आहे. त्यामुळे चिंता करू नका, काळजी करू नका. परंतु आता हे पैसे कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे, तर ज्या लाडक्या बहिणी या योजनेसाठी पात्र आहे अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. कारण काय झालेलं आहे की फॉर्मची ज्यावेळेस स्क्रुटिनी करण्यात आलेली आहे तर त्यामध्ये तो लाडक्या बहिणी ह्या अपात्र ठरलेल्या आहे की ज्यांच्या घरी चार चाकी वाहन आहे. त्याचबरोबर काही लाडक्या बहिणींचे उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त असतानाही त्यांनी फॉर्म भरला, फॉर्म मंजूर झाला आणि ते या योजनेचा पै-, पैसे उचलत आहे. तर त्यामुळे लाडक्या बहिणींनो अशा लाडक्या बहिणी आता अपात्र ठरलेल्या आहे आणि माहिती समोर आलेली आहे जवळपास पाच लाख लाडक्या बहिणी आता अपात्र ठरलेल्या आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो फक्त ज्या काही पात्र महिला भगिनी आहेत तर त्यांच्याच खात्यावर उद्यापासून रुपये तीन हजार जमा होणार आहे. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणी पात्र आहे, होतकरू आहे, गरीब आहे आणि या योजनेमध्ये बसतात त्यांनाच या योजनेचा लाभ आता मिळणार आहे. त्यानंतर मी लाडक्या बहिणींनो आता बघूया आपण की आपल्याला एकवीसशे रुपये कधी मिळणार आहे. लाभार्थी महिलांना पंधराशे रुपयाऐवजी एकवीसशे रुपये देऊ अशी घोषणा विधानसभा निवडणुकीच्या वेळी महायुतीकडून करण्यात आलेली होती. आता राज्यात पुन्हा एकदा महायुतीचे सरकार आलेले आहे, त्यामुळे आता एकवीसशे रुपये कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलेले आहे. विधानसभा सभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर हा वाढीव हप्ता लाभार्थी महिलांना मिळण्याची शक्यता आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, महायुतीने विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये आश्वासन दिलेलं होतं की लाडक्या बहिणींच्या खात्यावर जर आम्ही पुन्हा सत्तेत जर आम्ही पुन्हा सत्तेत आलो तर लाडक्या बहिणींचा जे काही मानधन आहे तर ते पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये करू, अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी दिलेलं होतं. आणि आता दहा मार्चला बजेट अधिवेशन आहे आणि या बजेट अधिवेशनामध्ये डिसाईड होणार आहे, ठरवलं जाणार आहे की लाडक्या बहिणींचा जे काही एकवीसशे रुपयाचा दर महिना आहे तर त्याच्यामध्ये वाढ करण्यासंदर्भात हा निर्णय या बजेटच्या अधिवेशनामध्ये घेतला जाणार आहे. आणि दहा मार्चला आपल्याला अजून एक गुड न्यूज मिळणार आहे आणि आपल्या खात्यावर एप्रिल पासून लाडक्या बहिणींनो हे बघा, कारण एप्रिल पासून आपल्या खात्यावर या योजनेचे एकवीसशे रुपये जमा केले जाणार आहे. त्यामुळे ही सुद्धा एक महत्वाची आनंदाची आणि गुड न्यूज आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो आता सोमवारपासून आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.